स्वामी माझा रघुराज, कृपा तयाची मजवर, तेने केला चमत्कार, मज बोलविले उत्तर. माझा असे पाठीराखा, मज म्हणवितो सखा. धन्य धन्य स्वामी कृपा, तेने आणले आम्हा या रूपा. तेने असता दातार विथांबविला, तरी तेने दयासी मार्ग दिधला. माझा नमस्कार तया रघुराजा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ भगवान. रघुराजा.
रघुराज महाराज, नमन माझे गरुडा ध्वज, नमन माझे गरुडा ध्वज. चिंचबनी डेरा दिला, चिंचबनी डेरा दिला. रखुमाई म्हणे श्री विठ्ठला, रखुमाई म्हणे श्री विठ्ठला. रघुराज महाराज, नमन माझे गरुडा ध्वज, चिंचबनी डेरा दिला, रखुमाई म्हणे श्री विठ्ठला. रघुराज महाराज कोण म्हणताय? रुक्मिणी माता म्हणतात. रघुराज महाराज नावाचे साधू आहेत गरुड ध्वजा, आणि त्या साधूला माझा नमन आहे बाबा. त्यावेळेला देवानं विचारलं, अगं पण ते साधू कुठं राहतात? मग सांगितलं, चिंचबनी डेरा दिला, चिंचबनानं जिथं डेरा दिलाय. कोण म्हणताय? रखुमाई म्हणे श्री विठ्ठला. म्हणून संतांनी अभंग लिहिला की त्याला शेवटच्या चरणात तुका म्हणे, नामा म्हणे, ज्ञानदेव म्हणे वगैरे वगैरे येतं. पण ज्या वेळेला स्वतः रुक्मिणी माता अभंग लिहितात त्यावेळेला दुसऱ्याच क्रमांकाला रुक्माई म्हणे श्री विठ्ठला.
हा, कारण ज्याचं त्याचं महत्व राहिलं पाहिजे. शेवटी लावलं असतं तर म्हणले असते संताची कॉपी केली. आलं का लक्षात? म्हणून देव संताची, देवी संताची कॉपी करत नाही, म्हणून ती दुसऱ्या क्रमांकाला आहे. रखुमाई म्हणे श्री विठ्ठला. अगं म्हटले कधी जायचंय? म्हटले 3 वेळा त्यांनी आठवण करून द्यायला सांगितली आहे. आषाढी कार्तिके वैशाखीचा महिमा किती. आणि मग ज्या वेळेला पांडुरंग परमात्माने रुक्मिणी माता अभिनंदन महाराज आमच्या बिटरगावला आले, त्यावेळेला पांडुरंगानं पाहिलं महाराज बिटरगावला आमच्या काय पाहिलं? बाप रखुमा देवीवरू पाहे, कडणी चंद्रभागा वाहे. एक अभंग जगाच्या पाठीवर महाराज कधीच खोटा होऊ शकत नाही. संतांनी वर्णन केला. संत काय म्हणले माहितीये का? ऐशी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कुठे. अशी चंद्रभागा कुठंच नाही, असं भीमा तीर कुठंच नाही, आणि असा विठेवर देव कुठंच नाही. पंढरपूरच्या नंतर अशीच चंद्रभागा, असंच भीमा तीर आणि असाच विठेवर देव पाहायचा असेल तर या माझ्या बिटरगावला, मग तुम्हाला कळेल. हा, फिके फिके पंढरपूर. हा, जग पंढरपूरचं वर्णन करतंय. म्हणून माहिती आहे का, काही काही वेळा काही गोष्टीचा स्वभाव असतो. आता मी काय केली होती, टाळाटाळच केली होती माझी, आणि मुद्दामून केली होती मी, आणि मी मुद्दामून टाळाटाळ केली होती. परंतु ते कसं आहे, आपल्या हातात काय आहे आणि काय आहे. कसं जनाबाईच्या शिव्या ऐकल्याशिवाय देवाचं पोट भरत नाही, तसा परंपरेचा स्वाभिमान ऐकल्याशिवाय आमच्या पांडुरंगाचंही पोट भरत नाही. म्हणून याच्याकरता जगाच्या पाठीवर मला माहित नाही इथल्या चंद्रभागेचा आकार किती चंद्रासारखा आहे, मला माहिती नाही इथल्या चंद्रभागेचा आकार किती चंद्रासारखा आहे. पण आज तुम्ही जर आमच्या बिटरगावला आले तर चंद्राची कोर जशी अर्धी असते तसा अर्ध चंद्रकोर या भीमा नदीत तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून आमच्या महाराजांनी सांगितलं, उपवास पारणे देवाच्या दयेने, उपवास पारणे देवाच्या दयेने, सभाग्य नांदले भीमा उपवास पारणे केलेलं आहे स्वतः. त्यांचे जे 34 असणारे अभंग आहेत, त्या अभंगामधला हा एक अभंग आहे. ते म्हणतात, आपण जे भीमा तीराला राहतो ना, हे सहज राहत नाही बाबा. त्याच्यासाठी उपवास पारणे देवाच्या दयेने सभाग्य नांदणे भीमा तीरी. त्या ठिकाणी राहण्यासाठी जीवनामध्ये काहीतरी त्याग केला आणि म्हणून त्या त्यागाच्या फलाचं स्वरूप म्हणून भाग्यानं आपल्याला तिथं नांदायला मिळतं. म्हणून रघुराज महाराज बोलतात, आषाढी पौर्णिमेला देव अजूनही नाही आला. देव अजून आला नाही, वाट पाहतात. त्यावेळेला महाराज वर्णन करतात, झाल्या तीन घटिका उभारली द्वारका. तीन घटिका झाल्या, द्वारका उभा केली आहे, पण देव अजून का येत नाहीये? आणि त्यावेळेला महाराजांनी पाहिलं, तिसरा प्रहर चालू झाला आणि दिलेल्या वेळेला गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हरी पितांबर सेला कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. गरुडावर बसून पांडुरंग परमात्मा बिटरगावला आले आणि त्यावेळेला देवाला देव आला, राघव म्हणती करा काला. देव आला की काला होतो. म्हणून आजही गेली 350 वर्ष झालं ही परंपरा चालत आलेली आहे. फक्त या परंपरेची एकच वारी, एकच वारी, ती म्हणजे माघवारी. आणि म्हणून या वारीला यावंच लागतं महाराज.
मी आषाढीला येऊन प्रयत्न केला. आषाढीला दोन वेळा मी आलो, पण एकदा दुसऱ्या वेळेला थोडस काहीतरी महाराजांनी, काय आहे ही परंपरा किंवा या सगळ्या गोष्टी जागृत अधिष्ठान आहे, म्हणून महाराजांनी एक त्या वेळेला जर एखाद्या वेळेला तुम्ही एखाद्या पाहुण्याला म्हटले मी तुमच्या गावाला येणार आहे, किंवा एखादा पाहुणा आपल्याला म्हटला मी तुमच्या गावाला येणार आहे, आणि आपणच त्याच्याकडे गेलो आणि त्याची आपली भेट झाली तर पुन्हा येण्यामध्ये काय राहत नाही, उत्सुकता राहत नाही किंवा महत्व राहत नाही, अतिपरिचयात अवज्ञा होते. म्हणून आपण पांडुरंगाकडे आलो आणि मग काय राहिलं, पुन्हा तरी येणारच आहे, म्हणून त्याची उत्सुकता राहत नाही. म्हणून याच्याकरता फक्त एकच वारी, पांडुरंगाची वारी, परंतु वारीमध्ये प्रकार आहे. म्हणून बऱ्याच वेळा आज एकादशी आहे, एकादशीच्या दिवशी शुद्ध एकादशीला देवाचं वर्णन करणारे अभंग घ्यावेत, हा काय आहे, नियम आहे. देवाचे अभंग घ्यावेत हा नियम आहे. जसा कालचा नियम हरिभक्तीपरायण बालाजी महाराजांनी सांगितला की या दिवशी गुरुचं वर्णन करणारे अभंग निवडावेत, हा जसा माघ शुद्ध दशमीचा नियम आहे तसा एकादशीचा नियम आहे. आपण देवाकडे आलोय, मग ज्याच्याकडे आलोय त्याचं वर्णन करावं हा नियम आहे. परंतु लक्षात ठेवा, ही एक आगळी वेगळी परंपरा आहे. आम्ही देवाकडे आलोय, परंतु देवाला काही मागण्यासाठी आम्ही आलेलो नाही आणि देवाचं काही बघायलाही आम्ही आलेलो नाही. त्याचं पंढरपूर लय चांगलं आहे, तो लय चांगला आहे, अजिबात आम्ही त्याचं वैभव बघायला इथं पंढरपूरला येतच नाही महाराज. मग तुम्ही कशासाठी आलात? बरेच जण म्हणतील तुम्ही देवासाठी आलाच नाही किंवा देव पाहण्यासाठी आला नाही, देवाकडं मागण्यासाठी आला नाही, देवाचं वैभव पाहण्यासाठी आला नाही, मग आलाय कशासाठी? आम्ही आमचं दाखवायला आलोय त्याला. काय? आम्ही आमचं दाखवायला आलोय पांडुरंगाला, आम्ही आमचं वैभव दाखवायला आलोय. ए पांडुरंगा, ए माया बापा, ए पंढरीनाथा, ज्या वेळेला विरोचन राजाची पत्नी बळीराजाला पाताळामध्ये घातलं. त्यावेळेला धावत पळत निघाली. भगवान परमात्मा थरथरा कापू लागले. त्यावेळेला बळीराजाची आई, विरोचन राजाची पत्नी, भगवान परमात्मा पळ काढायला लागले होते. ते म्हणले, ए, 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 थांब. घाबरले देव, घाम आला अंगाला. त्यावेळेला तिनं सांगितलं, घाबरू नको, मी तुला शाप देण्यासाठी आले नाही, माझा पराक्रम सांगण्यासाठी आले आहे. अच्छा हुआ सती नहीं गई विरोचन के साथ. बरं झालं मी सती गेले नाही विरोचन राजा बरोबर. मग मैंने ऐसा पुत्र पैदा किया जिसे प्रभू पसारे हात. मी असा मुलगा जन्माला घातला की देवाकडे मला काही मागावं लागलं नाही. जगाचा मालक माझ्या मुलाच्या दारात भीक मागायला उभा होता. हा पराक्रम आहे. तोच पराक्रम, तोच स्वाभिमान या पांडुरंगाला सांगायला आलोय बाबा. पांडुरंगा, जसं तुकोबरेला देवानं विचारलं, कोण तुम्ही तुकोबाराया? त्यावेळेस तुकोबाराया म्हणले, मी तुकोबा. ते म्हणले, मी तुकोबा वगैरे काही ओळखत नाही. त्यावेळेला तुकोबारायाला आपला परिचय देत असताना जो देवाला अभिप्रेत परिचय आहे तो द्यावा लागला. त्यावेळेला तुकोबारायांनी देवाला आपला परिचय सांगितला, तो अभंगाच्या प्रथम चरणामध्ये. जी चरण सेवा पांडुरंगा. ए पांडुरंगा, अरे तू विचारतोय ना मी कोण आहे, तुकोबा पिकोबा ओळखत नाही म्हणला ना, मग माझा परिचय ऐक. म्हणून महाराज, परिचय जीवनामध्ये असा द्यावा, परिचय जीवनामध्ये असा द्यावा, आपला परिचय ऐकल्यानंतर देवालाही घाम फुटावा. म्हणून तुकोबारायांनी जो परिचय दिला, पांडुरंगा अरे मला नसशील ओळखत बाबा, खरंच कोण तुकोबा, काय तुला घेणं देणं आहे, पण मी कोण आहे ते सांगतो तुला बाबा. हा पांडुरंगा, मी कोण आहे, तर ज्या बापाची तुझ्या चरणाची सेवा करणं ही संपत्ती आहे, मिराशी आहे, इस्टेट आहे, त्या बापाचा मी मुलगा आहे, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. म्हणून परिचय देत असताना कोणासोबत कोणालाही परिचय द्या, पण परिचय असा असला पाहिजे हा ज्या वेळेला यम न्यायला येईल, हा यम न्यायला येईल ना, त्या वेळेला यम सुद्धा आपल्याला परिचय विचारेल. पण आपल्या परिचय देण्यानं यमाच्या रेड्याची फाटली पाहिजे. हा, आपला परिचय असा असला पाहिजे, यमाचा रेडा सुद्धा भेला पाहिजे महाराज. म्हणून परिचय कमवता आला पाहिजे, परिचय मिळवता आला पाहिजे. म्हणून एक सांगून जातो, बऱ्याच लोकांना तो परिचय जन्मता मिळाला नाही, तो परिचय जन्मता मिळाला नाही. बऱ्याच लोकांना तो परिचय जन्मता मिळाला नाही, पण काही लोकांनी जन्माला आल्यानंतर तो परिचय मिळवला महाराज, मिळवला. काही लोकांना तो परिचय जन्मता मिळाला पण कळाला नाही, तो परिचय कळाला नाही. परंतु काही लोकांना तो परिचय जन्मानच मिळाला, जन्मानच मिळाला, पण मिळालेल्या परिचयाचं सोनं केलं पाहिजे महाराज. ज्या अर्थी देवानं आपल्याला या घराण्यामध्ये, या कुळामध्ये जन्माला घातलंय, त्या अर्थी देवानं आपल्याला कोणत्या तरी विशिष्ट योजनेसाठी पाठवलेलं आहे. आणि त्याला जर आपल्याकडून याच्यातलं काही काम करून घ्यायचं नसतं, घातलं असतं कुठंतरी कोल्या कुत्र्याच्या जन्माला, नाहीतर दुसरीकडे कुठेही घातलं असतं. ज्या अर्थी देवानं आपली योजना इथं केलेली आहे, त्या अर्थी ते आपलं इति कर्तव्य आहे, इति कर्तव्य आहे. दुसरं कामच करायचं नाही. जे देवानं काम सांगितलंय ना तेच काम करायचं. म्हणून त्याचं सोनं या जगात माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी केलं महाराज. म्हणून बरीच लोक म्हणतात, महाराज जगात बरेच संत झाले, पण तुकोबारायाला सदेह का नेलं, इतरांना का नेलं नाही? त्याचं उत्तर आहे का? त्याचं कारण आहे, या जगात देवाला भांडणारे तीन लोक आहेत. काही लोक द्वेषानं देवाला भांडली, ते राक्षस होते. काही लोक प्रेमानं देवाला भांडली, ते आमची जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई असेल किंवा राधाराणी असेल. परंतु काही लोक देवाला हक्कानं भांडली, हक्कानं. आणि देवाला भांडण्याचं ऐका, द्वेषानं तो द्वेषच आहे शेवटी, त्या भांडण्याला काही अर्थ नाही आहे. रावण मेला, कुंभकर्ण मेला, त्या मरण्यात स्वाभिमान नाही आहे.
त्यांच्या चरित्राकडे, त्यांच्या जीवनाकडे कोणी आदर्श किंवा आदर्श म्हणून पाहत नाहीये. राधाराणी, मीराबाई देवाशी प्रेमानं भांडल्या असतील, परंतु प्रेमाच्याही चरित्राकडे नात्याचा संबंध लावला जातो. परंतु हक्काचं जे भांडण आहे तो कोणालाच करण्याचा अधिकार नाही, तो हक्क मिळवावा लागतो. आमच्या लोकमान्य टिळकांनी जसं सांगितलं ना, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. तसा तुकोबरेला कोणीतरी प्रश्न केला साधकांनी, हो तुकोबाराया, जो भगवान परमात्मा दैत्यांची, राक्षसांची एक शिवी सुद्धा सहन करत नाही, तो भगवान परमात्मा तुमचं भांडण, तुमचं बोलणं सहन कसं काय करतो? त्यावेळेला तुकोबारायांनी सांगितलं, आमचं तो का सहन करतो त्याचं कारण आहे, ज्याची खरी सेवा, ज्याची खरी सेवा, त्याच्या भय काय जीवा, त्याच्या भय काय जीवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, राजा रघुराज माऊली रघुराज ओम राजाधिराज योगीराज परब्रह्म सोहं विश्वात्मक बीज मम हृदयस्थान भीमातीर निवासी स्वामी रघुराज महाराज की. श्री विठ्ठल रुक्मिणी सहित आला, जो का वैशाख वद्य नवमीसी समाधीस्थ झाला. माझा नमस्कार तया रघुराजाला. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.